नंतर व्हिडिओ कर.
तर हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय मंडळी. पोलीस अधिकाऱ्याच्या डोक्यात हल्ला करणारे ते आरोपी सापडलेले आहेत. कोयता गँगमुळे चर्चेत असलेल्या पुण्यात एका पोलीस अधिकाऱ्यावर वार करण्यात आले. कोयत्याने केलेल्या हल्ल्यात हा अधिकारी थोडक्यात बचावला. कर्तव्यावर असलेल्या एका सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी ही घटना घडली होती. आरोपींनी थेट डोक्यातच वार केल्याने अधिकारी गंभीर जखमी झालेला आहे. या प्रकरणातील आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. हे आरोपी कोण आहेत आणि त्यांना कोणत्या शहरात अटक करण्यात आली याबाबतची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पुण्यातल्या हडपसर भागात सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आल्याची घटना घडली होती. तर झालं असं होतं की दुचाकींचा अपघात झाला आणि त्यानंतर दोन गटात वाद सुरू झाला. यावेळी पोलीस अधिकारी गायकवाड गाडीवरून जात होते. वाद सुरू असल्याचं बघून ते थांबले. त्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. भांडणं सोडवत असताना त्यांनी आरोपीच्या हातातील कोयता घेण्याचा देखील प्रयत्न केला. आरोपी निहाल सिंग टाक याने पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड यांच्या दिशेने कोयता फेकून मारला. डोक्यात वार झाल्याने ते जखमी झाले. रक्तबंबाळ अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पोलिसांवर हल्ला करणारे ते आरोपी कोण आहेत त्याची देखील माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणातील पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. निहाल सिंग मन्नू सिंग टाक, राहणार तुळजा भवानी वसाहत हडपसर. राहुल सिंग उर्फ राहुल्या रवींद्र सिंग भोंड हडपसर अशी आरोपींची नावं आहेत. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या प्रकरणाची गंभीर गंभीर अशी दखल घेतली आहे. आरोपींना तातडीने अटक करण्याचे आदेश देखील त्यांनी दिले आहेत. पोलिसांनी फरार झालेल्या दोन्ही आरोपींचा शोध सुरू केला. दोन्ही आरोपी सोलापूर परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पुणे पोलिसांनी सोलापूर पोलिसांच्या मदतीनं दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या.